जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांवर हल्ला चढवला. त्यातून एक प्रकारे भारताला आव्हान देण्यात आलं. या घटनेबाबत प्रत्येक भारतीय नागरिकाच्या मनात प्रचंड राग, उद्वेग आणि संताप आहे. त्यामुळंच ठिकठिकाणी पहेलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला जातोय. या हल्ल्यात बळी गेलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहून केंद्रातील मोदी सरकारनं पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई करावी अशी जनभावना आहे.
Kolhapur आतील ट्रॅव्हल्स एजंट असोसिएशनच्या वतीनं आज जम्मू काश्मीरमधील अतिरेकी हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. हा हल्ला देशाच्या स्वातंत्र्यावर झाला असून त्यातून जम्मू काश्मीरमधील पर्यटन ठप्प झालंय. दहशतवादाला खत पाणी घालणाऱ्या पाकिस्तानला सरकारनं कायमचा धडा शिकवावा अशी मागणी Kolhapur जिल्हा ट्रॅव्हल एजंट असोसिएशनचे अध्यक्ष बळीराम वराडे यांनी केली आहे. यावेळी विनोद कांबोज, रवी पोद्दार, संजय गांधी, सतीश दळवी, सचिन सावंत, नवनाथ सुर्वे, इम्रान मुल्ला, तानाजी पोवार, मनीष कट्टी, कृष्णराव माळी यांच्यासह महावीर गार्डन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. इचलकरंजीतील पत्रकारांनी जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष अतुल अंबी यांनी अतिरेकी हल्ल्याचा निषेध करून बळी गेलेल्या निरपराध नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी पत्रकार इराण्णा सिंहासने, रामचंद्र ठिकणे, धर्मराज जाधव, अभिजित पटवा यांनी मनोगत व्यक्त केली. तर इचलकरंजीच्या प्रांताधिकारी चौगुले यांची भेट घेऊन केंद्र सरकारनं दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी संजय कुडाळकर, संजय खूळ, ऋषिकेश राऊत, अरुण वडेकर, सुनील मनोळे, महेश आंबेकर, संदीप जगताप, अमर चिंदे, शरद सुखटणकर, संभाजी गुरव, सुभाष भस्मे, बाबासाहेब राजमाने, डॉक्टर पांडुरंग पिळणकर, अजय काकडे, अरुण काशीद यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. कर्वे तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तावडे हॉटेल चौकामध्ये पाकिस्तानी ध्वज आणि अतिरेक्यांचं पोस्टर जाळून निषेध करण्यात आला. जलादो जलादो पाकिस्तान जलादो, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत शिवसैनिकांनी संताप व्यक्त केलाय. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी पहलगाममधील अतिरेकी हल्ल्याचा निषेध करत हे केंद्रीय गृह खात्याचं आणि गुप्तचर यंत्रणेचं अपयश असल्याचा दावा केलाय. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विजय देवणे, सहसंपर्क प्रमुख अस्लम सय्यद, विक्रम चौगुले, पोपट दांगट, अवधूत साळोखे, विनोद खोत, शशी बीडकर, राजेंद्र पाटील, विशाल देवकुळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.